बंधुत्व आणि दुसऱ्या बाजूला तुमचा ठामपणा, या गोष्टी मला नेहमीच अचंबित करत आलेल्या आहेत. त्यासाठी तुम्हा सर्वांना विनम्र अभिवादन माझं. वसई म्हटलं की मला काय काय आठवतं? वसई म्हटलं की मला हिरवी शेतं आठवतात, हिरवी झाडं आठवतात, केळी आठवतात, वसईची सुकेळी आठवतात, निर्मळ मनाची आणि आनंदी वृत्तीची माणसं आठवतात. आणि या जोडीला काय काय आठवतं? या जोडीला मला ज्यांच्या करिअरची सुरुवात वसईमधून झाली ते चारशे वर्षापूर्वी ते फादर स्टीफन आठवतात. ज्या मराठीचा उत्सव आज आपण इथे साजरा करतोय त्याच्यासाठी त्यांनी, आणि त्या प्रत्येकाच्या ओठावरती रुळतंय, ते म्हणतात की जैसी पुष्पा माझी पुष्प मोगरी, जैसी परिमळा माझी कस्तुरी, तशी भाषा माझी साजेरी मराठी ही. त्याच्यानंतर एवढ्या साध्या सोप्या भाषेत त्यांनी मराठीविषयी लिहून ठेवले. पण एवढे चारशे वर्ष सुद्धा मागे नको जायला. आपले फादर फ्रान्सिस दिब्रेटो आज ते आपल्यात नाहीत. माझ्या अगोदरच्या पिढीतले रॉक कार्व्हॅलो मला आठवतात, क्रूरा शिरसाट आठवतात. आज एक आमचा वटवृक्षासारखी सावली देणारे आमच्या वीणाताई गवाणकर आठवतात, जोसेफ तुस्कॅनो आठवतात, स्टॅनली गोन्साल्विस तर माझ्या समोरच बसलेले आहेत आणि त्यांचा सत्कार माझ्या हस्ते झाला हे मी माझं भाग्य समजतो. आज तरुण पिढीचा तरुण पिढीचा आणि एक लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, मोठेपण जे असतं ना हे ओझ्यासारखं पेलायचं नाही, फुलासारखं झेलायचं. हा सहजपणा तुमच्याकडे आले ना की मोठ्यापणाचा, म्हणजे हिंदीत असं म्हणतात की वो बोझ की तरह नाही, साज की तरह. एखाद्या तुमचा ताज असतो ना, ताज डोक्यावर ठेवलेला, तसं विनम्रपणे तुम्हाला पेलता आलं पाहिजे. अशी माणसं तुमच्या वसईत राहतात. मॅडम, तुम्ही मगाशी आमच्या यांचं जे सन्मानपत्र ते कुणी लिहिलं होतं आपल्यापैकी? हा, आहेत का आपल्या समोर ते? कुठे आहेत ते? एवढ आहेत, आले होते. बरं, ते लिहिलं एवढ्या सुंदर की त्यांचं व्यक्ती, आणि ते तुम्ही वाचलं एवढ्या सुंदर की जणू तुम्हीच नाही ती जीससची माता वाचते आहे असं मला वाटत होतं. तर मुळात मुळात हे संमेलन साहित्याचं आहे. संमेलन म्हणजे काय? एकत्र येणं, मिलन. साहित्यामध्ये संस्कृतीचं प्रतिबिंब उमटणं हे अपरिहार्य असतं. आता मिलन म्हणजे मनामनाचं एकत्र येणं. या एकत्रपणाचा, म्हणजे साहित्याचा, या संमेलनाचा संबंध संवादाशी असला पाहिजे. पण आज तुम्ही सगळी ती अखिल भारतीय संमेलनं बघाल ना तर संवाद दूर राहतो आणि वादांशी त्यांचं पहिलं नातं, म्हणजे एकदा तिकडे बिगुल वाजला साहित्य संमेलनाचा की कोणत्या ना कोणत्या प्रकारे, म्हणजे त्याच्या अध्यक्ष निवडीपासून वाद, मग त्याची जात, मग त्याचे विचार, मग त्याचा विषय, मग संमेलनाचं स्थान, हे वादांसाठी. आणि त्या पार्श्वभूमीवरती तुम्ही एवढ्या सुंदरपणे एवढी माणसं गेले तीन तास एका जागी बसून आहेत, एवढी सुंदर दाद दिसत आहेत, एवढी सुंदर चारित्र्याची माणसं माझ्या काय ते गार्डवेअर तुमचा तो लॉकर तुम्ही बँकेसाठी बनवता, मलाच्या लॉकरचा शोध लागलाय का हो तुम्हाला? ते मी घेऊन आलोय तुमच्यासाठी. त्या लॉकरचा शोध लावायला मी इथे उभा आहे बरं का. ह्या सगळ्यांना जोडून साहित्याचा हा तुम्ही उत्सव साजरा करतात याचा मला खूप आनंद होतोय. काळ हा नेहमी वाहत असतो, वाहत असतो. कोरोना, नैसर्गिक आपत्ती, जागतिक मंदी, विस्कटलेली अर्थव्यवस्था, दुष्काळ, अवर्षण, राजकीय अस्थिरता या सगळ्यांना तोंड देऊन आपण आज पुढे जात आहोत. कारण पुढे जाणं ही मानवी प्रवृत्ती आहे. बरे वाईट दिवस येत असतात, पण पुढे जात राहिलं पाहिजे. माणसाला मांगल्याची ओढ हवी, शुभंकराचा, सकारात्मकतेचा ध्यास हवा. आनंद देणं आणि आनंद घेणं या मूलभूत प्रवृत्ती आहेत, हो, असायला हव्या. माणसांना एकत्र आणण्यासाठी आपण अथक प्रयत्न करत आहात. भाषा आणि संस्कृती जा जागवण्याचा ध्यास बाळगत आहात आणि या आनंद सोहळ्यासाठी अध्यक्ष म्हणून आपण माझी निवड केली, हा मी माझा सन्मान समजतो. हे तुमचं सोळावं साहित्य संमेलन आहे.